हाय हाय कर सर्वांना. हाय. काय खातोय तू? खाऊ खातोय का? हा आहे आमचा प्रिहांस, हो ना? हाय. जेवला का तू? जेवण केलं तू? काय जेवण केलं? भाजी खाल्ली आणि भाजीसोबत पोळी खाल्ली का? पोळी चपाती खाल्ली का? खाल्ली? देऊ अजून? थांब देते. हो देते, थांब. हां दे, बघ दादा देतोय, खा. बस बस, एक एकच दे, एक एक दे त्याला खायला. ते संपलं ना मग आणखी दे. निशू, निशू दादा कुठे गेलाय? निशू, ए शोना, दादा कुठे गेलाय? झाली, संपली शंकरपाळी आता. लव हाय कर सर्वांना. हाय बोल. जेवण केलं का तू? तू काय खाल्लं? भाजी पोळी खाल्ली का तू पण? आणि शंकरपाळी पण खाल्ली ना? आणि दूध पण पिलं ना तू? अजून काय खाल्लं? आणि हा आहे कुश. कुश हा सारखा रडत असतो. बघा हा मुलगा ना सारखा रडत असतो, काहीही कारण नसतं रडायचं. हो ना निशू? कुश सारखा रडतो ना? पडतान खाली. चल तिकडे हो. दूध देऊ, पी. हां पी, दूध पी. जा तिथे बसून पी, पडशील बघ खाली. हां पी. कुश तुला दूध प्यायचंय? हे प्यायचंय का तुला? हां पी. कुशला नाही प्यायचं, झालं कुशचं पिऊन. हां ठेव, तू पी. हा आहे रडका मुलगा. हाय हाय. मी म्हटलं ना, हा आहे ना रडका मुलगा आहे, रडका मुलगा आहे हा. सारखं रडत असतो हा मुलगा, विनाकारण रडत असतो सारखं, काहीच कारण नसतं पण रडत असतो सारखं. काय झालं, काय झालं? झोप आली का तुला कुश? ए कुश, कुश तू जेवला? कुश तू जेवण केलं? कुश तू जेवण केलं? काय झालं, काय पाहिजे, काय पाहिजे? काय खाल्लं तू? तुला देऊ आणखी शंकरपाळी? हां चल ये.
कुठे जायचंय तुला? बाहेर जायचंय का?
आता याच्यावर
कर सर्वांना.
हाय.
काय करतोय तू?
मी बारूद काढतोय.
आणि काय करणार? तर दिवाळी तर संपली आहे ना? अरे
हॅलो, कागदला लावून
चल, आपला पण व्हिडिओ येईल.
दिवाळी तर संपली आहे ना आता?
बारूद काढली फुशांची, फुसीची, फुसी.
सगळ्याचे. लावू का डायरेक्ट? लावू का?
अरे नको, आता दुपारी सगळे झोपलेत रे, असं नका करू.
वाजले तर सगळे उठतात.
अरे गाडी आहे तिथे. ही आहे परी. परी, तू कितवीला आहे आता?
तिसरी.
तिसरीला आहे का? कोणत्या स्कूलमध्ये?
SNBP.
SNBPमध्ये आहे का? ही आहे लवच्या मामाची मुलगी. हा आहे गोलू. गोलू, ए गोलू, इकडे बघ. जेवला का तू? काय करतोय तू? ए गोलू, काय करतोय तू? फटाके वाजवतो तू आत्ता दिवाळी संपल्यावर? हाय कर सगळ्यांना. हाय हाय गोलू. कुठे गेले तुझे पप्पा? पप्पा कुठे गेले? कुठे गेले पप्पा? कुठे आहेत पप्पा तुझे? आणि दीदी, दीदी कुठे? आणि तुझी मम्मा कुठे आहे? मम्मा?